नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज एक खास बातमी देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. तुम्हाला एक सिरियल माहीत असेल, जी सिरियल संपूर्ण हिंदी चॅनल्सवर खूप गाजली होती. सिरियलचं नाव पण तेवढं खोडसळ आहे, भाभीजी घर पे है. आहे की नाही? ज्यांना भाभीजी घर पे आहे माहिती आहे ना, त्या लोकांचा लगेच स्वभाव कळतो की कोणाला ही सिरियल आवडते आणि का आवडते, कारण ह्यांच्या ना भाभ्यांवर लई डोळा असतो, म्हणून ह्यांना ही सिरियल आवडते असं म्हणायला हरकत नाही. तर जोक अपार्ट, मित्रांनो, भाभीजी घर पे या सिरियलमध्ये एक अंगुरी भाभीचा रोल करणारी ती अभिनेत्री होती, जिचं नाव होतं shilpa shinde. ती जरी marathi असली तरी तिने अंगुरी भाभीचा रोल अप्रतिम केला होता आणि तिची एक स्टाईल पण खूप फेमस झाली होती. सही पकडे है, आठवली का? सही पकडेवाली. तर सही पकडे ती भाभीजी घर पे या सिरियलच्या माध्यमातून ती प्र प्रसिद्ध झाली होती. त्याच्यानंतर तिने ती सिरियल सोडली आणि सोडल्यानंतर मग ती खतरों के खिलाडीमध्ये आली, बिग बॉसमध्ये आली आणि त्याच्यामुळे shilpa shinde हे नाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घराघरा, महाराष्ट्रात नाही संपूर्ण भारतामध्ये घराघरामध्ये झालं, याच्यात काहीच वाद नाही आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी बऱ्याचशा लोकांना एक चौकशी असते की shilpa shinde किंवा कुठलाही तत्सम कलाकार त्याच्या आयुष्यामध्ये काय घडतंय, काय चाललंय, त्याचं लग्न झालं की नाही, त्याला मुलं किती आहे, त्याला बाळं किती आहे, त्याच्या लफडी किती आहे, त्याच्या अफेअर्स किती आहेत, ह्याच्याकडे जास्त लक्ष असतं. आणि तसं शिल्पा शिंदेबद्दल सुद्धा खूप लोकं विचारत होते की बाई तुझं लग्न झालंय, झालंय तर कोणाशी झालंय, झालंय की नाही झालं, तुला मुलं किती, असं असं ब्ला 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 अनेक मो प्र मोठी लिस्ट आहे प्रश्नांची. पण आज त्याच विषयावर मी या ठिकाणी बोलणार आहे. तर ज्यांना हा प्रश्न पडला होता की शिल्पा शिंदेचं लग्न झालंय की नाही, तर मी तुमच्यासाठी गुड न्यूज देतो. येस, शिल्पा शिंदेचं लग्न आता ठरलेलं आहे. आणि कोणाशी ठरलेलं आहे तर शिल्पा शिंदेचं लग्न ठरणार आहे करणवीर या प कलाकाराबरोबर. करणवीर म्हणजे कोण, तर करणवीरचा सध्या खतरों के खिलाडी मध्ये तो आपल्याला दिसला होता शिल्पा शिंदेबरोबरच. तर करणवीर मेहरा याचं नाव आहे. करणवीर मेहराचं लग्न शिल्पा शिंदेबरोबर जमलेलं आहे. जी जोडी आपल्याला स्क्रीनवर दिसत होती ती जोडी आता रिअल लाईफमध्ये सुद्धा येणार आहे, कारण शिल्पा शिंदेचं वय आता जवळजवळ फॉर्टी फायच्या आसपास आहे. एवढं वय झा होत असताना सुद्धा तिचं लग्न झालं नव्हतं. आणि करणवीर मेहराचं लग्नसुद्धा हे त्याचं तिसरं लग्न आहे. पहिली त्याची दोन लग्न झालेली आहेत, त्याचा डिवोर्स झालेला आहे आणि आता हे त्याचं तिसरं लग्न आहे आणि तो तिसऱ्यांदा लग्न करतो आहे shilpa shinde या कलाकाराबद्दल. आणि शिल्पा शिंदेबद्दल जर सांगायचं झालं तर शिल्पा शिंदेचं सुद्धा आयुष्यामध्ये खूप मोठ्या ट्रॅजेडी घडलेल्या आहेत. लग्न ऑलरेडी ठरलं होतं, साखरपुडाही झाला होता, पत्रिका छापल्या गेल्या होत्या, पण ऐन वेळेस तिचं लग्न ते तोडला तुटलं गेलं. काही कारणास्तव ते तुटलं लग्न. ज्या कलाकाराचं तोही कलावंत होता, रोनित राज नाव आहे या कलाकाराचं. तर रोनित राजबरोबर तिचं लग्न ठरलं होतं, पत्रिका छापल्या होत्या, सगळं झालं होतं, पण काही कारणास्तव अचानक ते लग्न तुटलं आणि त्याच्यामुळे ती अजूनपर्यंत कुवारीच राहिली असं म्हणायला हरकत नाही. पण आता तिने करणशी आपली साथ जुळलेली आहे आणि अशी अपेक्षा करूया की वयाच्या या स्टेजवर सुद्धा तिने लग्नाचा जो निर्णय घेतला हा निर्णय अतिशय उत्तम आहे, खूप चांगला उत निर्णय आहे. शिल्पा शिंदेला आमच्या टीमकडनं खूप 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 मनापासून शुभेच्छा. कॉंग्रॅच्युलेशन शिल्पा, आणि तुमच्या येणारं आयुष्यसुद्धा भरभराटीचं आणि सुख समृद्धीचं जावं याच अपेक्षेने हा व्हिडिओ या ठिकाणी मी थांबत आहे. तर मित्रांनो, असेच फिल्मबद्दलच्या छान छान बातम्या तुमच्यासमोर मी आणत असतो. पुढच्या एपिसोडमध्ये बघूया काहीतरी नवीन बातमी घेऊन. Still then signing off, Jitendra Waikar.